सफाई कामगारांच्या वारसांना वारसा हक्क पूर्वीप्रमाणे सुरू राहणार. इचलकरंजीत सफाई कामगारांकडून फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद. सफाई कामगारांच्या वारसा हक्क संदर्भात औरंगाबाद खंडपीठाने दिलेल्या निर्णयाप्रमाणे अंमलबजावणी करावी अशा मागणीचं निवेदन माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या नेतृत्वाखाली उपायुक्त स्मृती पाटील यांना देण्यात आलं. स्मृती पाटील यांनी महापालिका प्रशासन सदर आदेशाची तातडीने अंमलबजावणी करेल असं आश्वासन दिलं. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करत कामगारांनी आनंद व्यक्त केला.
औरंगाबाद खंडपीठाने अनुसूचित जातीमधील बौद्ध, मातंग, होलार, चर्मकार इत्यादी जातीतील सफाई कामगारांच्या वारसांना वारसा हक्क पूर्वीप्रमाणे सुरू राहणार असा निकाल दिला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी महापालिका प्रशासनाने तातडीनं करावी अशी मागणी करणारे निवेदन इचलकरंजी महानगरपालिकेचे उपायुक्त स्मृती पाटील यांना देण्यात आलं. यावेळी माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी स्मृती पाटील यांच्याशी चर्चेदरम्यान सफाई कामगारांचे वारस कायदेशीर त्रुटीमुळे नोकरीपासून वंचित राहिले आहेत. त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न गंभीर बनला आहे. त्यामुळे न्यायालयाने दिलेल्या निर्णयाची अंमलबजावणी तातडीनं करावी व वारसांना न्याय द्यावा अशी मागणी केली. स्मृती पाटील यांनी महापालिका प्रशासन सदर आदेशाची तातडीनं अंमलबजावणी करेल असं आश्वासन दिलं. शिष्टमंडळामध्ये गौतम कांबळे, बाळू मामा वराळे, शिवाजी कांबळे, किरण कांबळे, धनराज पाल, सुखदेव सोनीकर, दादू हेगडे, मुसा शेख, सलीम शेख, विजय चव्हाण, नरेश नगरकर, झाकीर जमादार, अमोल कविशील, सागर तडाखे, अभिनंदन कांबळे, अरुण लाखे, पांडुरंग लाखे, विजय कांबळे, अमर ठाकूर, गंगाजल चव्हाण, सुरैया शेख, लक्ष्मी वाल्मिकी, यशोदा मेहतर, सपना ठाकूर, सलमा शेख, मालन शेख आदी कामगार उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.